स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
अनुभव शेअर करायचा मला.
हां, हां. करा ना.
हं, हं.
हां, नाव, कुठून बोलता सांगायचंय का?
नाही, नाही.
हं, बरं, बरं. <chuckles> हां.
हं. हां, तसं मला तुम्ही ओळखता, आपलं आधी बोलणं झालंय.
हो, ओळखते, ओळखते. हो ना.
हो, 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 हो.
तुमचं छानच अ, त्या दिवशी रात्री पण फोन आलेला वाटतं तुमचा ना?
हो, हो, हो. केला मी, पण मग नाही का तुम्ही काही उचलला नाही.
हं.
म्हटलं जाऊ दे.
हं, हं, हं.
मी फोटो वगैरे बरेच टाकले तुम्हाला नाही का.
हं, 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 हं.
हां, हां. तर ताई मी आत्ताचा चालूचा अनुभव सांगते तुम्हाला.
हं, हं.
माझ्याकडे अनुभव तसे भरपूर आहेत महाराजांचे. पण मग आता हो.
हो ना ताई, तुम्ही करत नाही लवकर-लवकर शेअर.
<laughs> आज पहिल्यांदा करते नाही का.
<laughs>
बघू आता इतक्या जणांचे व्हिडिओ अनुभव ऐकते ना, की मग असं वाटतं की आपल्याला पण महाराज परतच देतील नाही की अनुभव नवीन-नवीन.
हो, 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 हो.
हां. तर मी नाही का चालूचा अनुभव सांगते ताई. मग नाही का वेळेच्या अनुसार मग मी पुढचा परत अनुभव शेअर करते हां.
बरं, बरं. हो.
हां, तर काय झालं, आम्ही आता अ, सोळा तारखेला दत्त परिक्रमेला गेलो ताई. हां.
हां, कुठे?
हो. तर अ, नाही का दत्तांचे आपले स्थान अ, चोवीस सांगितले होते.
मग तेवढे सगळे केले?
अ, नाही ताई, अ, चोवीस पैकी नाही का सोळा झाले आमचे बहुतेक.
अच्छा. हां, हां.
हो, हो. मग नाही का आम्ही अ, धनकवडीपासून सुरुवात केली.
बरं. हां.
शंकर महाराजांच्या. आता मला एवढं त्याच्यातलं डिटेल माहीत नसल्या कारणाने अ, मी मोबाईलला YouTubeला सर्च केलं आणि मिस्टर मला बोलले, की आपल्याला खाटूश्यामला जायचं.
हो. हां. हां.
मी म्हटले, अहो खाटूश्यामला जायचं. मग अ, माझ्या मैत्रिणी वगैरे त्यांचे मिस्टर तयार होत होते. पण मध्येच मध्ये कोणाचा काय प्रॉब्लेम, कोणाचा काय प्रॉब्लेम, मग ते काही शक्य झालं नाही. मग मी बोलली, की म्हटलं मला नाही का खाटूश्यामपेक्षा आता असं वाटतंय, की आपण दत्त परिक्रमेला जावं बुवा असं वाटतंय म्हटलं मला.
हां, हां. हां, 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 हां.
हं. तर म्हणे चालेल काही हरकत नाही. इकडे पण तेवढाच खर्च येईल आणि तिकडे पण तेवढाच खर्च येणार आहे.
अरे वाह!
मग अ, निमकरोली वगैरे पण जायचं होतं.
हं.
मग तर म्हणे जाऊ दे, तुझी इच्छा असेल ना आपण महाराजांकडे इकडे जाऊ. म्हटलं बरं ठीक आहे.
किती छान हो मिस्टर.
<laughs> मग नाही का आम्ही धनकवडी, औदुंबर, नरसोबाची वाडी, पैजरवाडी, कुडुत्री, बाळेकुंद्री, मुरगोड, गाणगापूर, अक्कलकोट, बसव कल्याण, पिठापूर, कुरवपूर, मंथनगडी, कळगंजी, लाडाची चिंचोली, अ, जेजुरी, कोल्हापूर आणि तुळजापूर केलं ताई आम्ही.
<laughs> हं. वाह, वाह, वाह! बापरे, बापरे!
हो, हो. म्हणजे नाही का चकवा पण सात दिवस लागले, पण चकवा पण बराच भेटला नाही का आम्हाला.
किती दिवस लागले ताई तुम्हाला?
जायचं कुठे होतं, गेलो कुठे.
हां.
हां, असं झालं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
<laughs> मग त्याच्यात नाही का नांदेड, लातूर सुटून गेलं. परत गुजरातमधले दोन स्थानं सुटले आमचे.
अच्छा. हां.
हां, हां. तर म्हटलं जाऊ दे, महाराजांना जिकडे न्यायचं तिकडे नेतील नाही का.
बरोबर, बरोबर.
हां, हां. मग त्याच्यासाठी नाही का मी अ, ड्रायव्हर, आम्ही दोघं जण आणि आमच्याबरोबर स्वामी होते.
हां, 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 हां.
हं. आता बरेच जण नाही का परिक्रमेच्या वेळेस कोणी पोथी नेतं गुरुचरित्राची, तर मग मी नाही का काय नेलं, महाराजांनाच घेऊन गेली. म्हटलं स्वामी तुम्हीच नेताय आम्हाला नाही का, आम्ही नाही जाते, तुम्ही आम्हाला घेऊन जाताय म्हणून.
<chuckles> बरोबर. आ,
हां. <chuckles> तर मग अ, आम्ही निघालो परिक्रमेला. मग मला असं वाटायचं तो दिवस कधी स्वामी आली आपली वेळ बरं का, निघू आता आपण. <chuckles> आणि महाराजांची खूप मी असं याच्याने बोलते नाही का माझ्या वडिलांसारखं एकदम असं.
<laughs> हो, हो, हो.
हां, मग अ, निघालो आम्ही परिक्रमेला. म्हटलं स्वामी मिस्टर नाही का थोडे चिडचिड करतात नाही का असं अ, तर मग हां, हां, हां.
हो, आता होतंय पुरुषांची कधी. हां.
म्हटलं नाही का गाव चुकलं किंवा आपल्याला एरिया माहीत नसला, सर्व आपल्याला YouTubeच्या मार्फत नाही का आपलं म्हणजे अ, जिथे-जिथे आहे तिथे त्या याच्याने रस्ता ड्रायव्हरला सर्व असं माहीत नव्हतं एवढं नाही का.
हो, हो. बरं. बरोबर, हां.
गाडी आपली घरचीच होती. फक्त ड्रायव्हर अ, असं हे लावून घेतलेला होता.
हां, ड्रायव्हर ते फार चांगलं केलं.
एवढा लांबचा प्रवास मिस्टरांना हां, हां.
हां.
तर मग धनकवडीपासून सुरुवात केली. म्हटलं, "स्वामी मला नाही का अ, तुम्हाला सर्व छान दर्शन मिळायला पाहिजे.
हं.
स्वामी मला नाही का तुम्हाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी मानपान मिळायला पाहिजे बरं का स्वामी." असं.
<laughs> किती छान.
<chuckles> ताई आम्ही धन हो, धनकवडीला गेलो आणि मग नाही का तिथे नाही का शंकर महाराजांचा अभिषेक चालू होता.
हं. हां, हां, हां.
हां. तर अ, सर्व बायका नाही का माझ्याकडे स्वामींची मूर्ती असल्यामुळे नाही का सर्व नमस्कार करत होत्या महाराजांचा.
वाह!
आणि हां. आणि मग मी कशी म्हटली, "स्वामी एवढे लोकं बसले, आपल्याला जागा मिळेल का हो?" तर अ, स्वामींनी काय केलं माहिती का?
हां.
समोरच शंकर महाराजांची मला समाधी दिसेल अशा ठिकाणी बसवलं.
बघा.
<chuckles> हां, हां.
किती छान.
म्हणजे छान दर्शन बघायला मिळालं बरं का.
हां.
तिथून आम्ही औदुंबरला गेलो. तिथे पण नाही का माझ्या हातात मूर्ती बघून नाही का ते पुजारी लोक असतात ना, आणा इकडे महाराजांना.
हां.
हो.
अय्या!
प्रत्येक ठिकाणी हो, प्रत्येक ठिकाणी त्यांनी महाराजांना घेतलं. अ, बाकीच्या ठिकाणी तर डायरेक्ट नाही का अ, बाळेकुंद्रीला तर इतका बसव कल्याणला तर त्या महाराजांनी डायरेक्ट स्वामींची अभिषेक वगैरे तर प्रत्येक ठिकाणी झाला.
वाह! हं. हं.
पण बा बसव कल्याणला इतका सुंदर अभिषेक केला महाराजांचा.
वाह! हं.
डायरेक्ट तिथे देवाजवळ बसवलं. त्यांना छान अ, कापूरची आरती वगैरे सर्व अभिषेक पान तीर्थणे सर्व गोष्टींनी हां.
हं.
इतकं सुंदर-सुंदर करायला मिळालं.
वाह!
खूप हॅपी होते मी, की मला असं वाटत होतं नाही का ब्रह्मांड नायक आपल्यासोबत आहेत आणि तेच आपल्याकडनं ही परिक्रमा करून घेत आहे.
हं. हं.
मला खूप अशी गगनात मावत नव्हता माझा आनंद.
बरं. हं.
खूप छान वाटत होतं मला.
हां.
तो सुंदर छान प्रवास झाला सर्व व्यवस्थित नाही का.
हां.
आणि मग आम्ही शेवटच्या दिवशी अ, यायला निघालो ताई, बरं का.
अच्छा, हां.
हां. अ, नाही मग कुरवपूरचा अनुभव सांगते मी. मग कुरवपूरला नाही का काय झालं, अ, मी म्हटली, की "स्वामी अ, मला ना हो अभिषेक करायची इच्छा आहे."
हं.
म्हटलं, "स्वामी आपल्याला मिळेल का?" आम्हाला गाणगापूरला अभिषेक मिळाला ताई. अ, त्या ती तीर्थक्षेत्रावरचा बरं का.
अच्छा.
एकदम समोर अ, महाराजांच्या समोर तिथे बसायला मिळालं.
हां, हां, हां.
त्या ब्राह्मणांनी आमच्याकडनं अभिषेक वगैरे करून घेतला पाचशे रुपये मध्ये. हं.
बघा किती
आणि त्याच्यानंतर मग आम्ही अ, म कुरवपूरला गेलो.
हं.
पिठापूरला पण छान दर्शन झालं ताई. होम, हवन वगैरे सर्व काही गोष्टी एकदम प्रॉपर मिळाल्या बरं का.
वाह!
आणि मग आम्ही हो, कुरवपूरला गेलो. कुरवपूरला पण मी स्वामींना सांगितलं, "स्वामी मला ना हो स अभिषेक करायचा होता हो तुमचा परत इथे नाही का.
हं.
अजून मिळाला असता आनंद वाटला असता."
हं.
तर अ, तिथे गेली ताई ते लोकं काय म्हणतात, की म्हणे "अभिषेक झाला."
हं.
हां, मग माझं मन हां, माझं मन नाराज झालं, की आपण यायला थोडं लेट झालो म्हणून हां.
अय्या! हं, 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 हं.
मग अ, लगेच माझं मन नाराज झालं. मग मी मिस्टरांना म्हटलं, "अहो अभिषेक झाला." मग हे म्हणे, "जाऊ दे, काय नाराज होते, गाणगापूरला मिळाला ना आपल्याला." म्हटलं, "हो मिळाला, पण तरी वाटत होतं म्हटलं मला मनातून नाही का, की आपल्याला काहीतरी मिळावं बुवा अभिषेक वगैरे नाही का असं काहीतरी."
हां, हां, हां. हो, हो.
मग अ, मध्ये गेलो ताई आम्ही अ, मध्ये दर्शन घेतलं कुरवपूरचं.
हं.
अ, त्या मठामध्ये जाऊन ते दर्शन वगैरे घेतलं. त्या महाराजांनी आम्हाला प्रसाद दिला आणि नाही का औरंगाबादच्या पाच सहा बायका बसलेल्या होत्या हां.
हां.
मग त्यांनी ना श्रीफळ, केळी बराच असा प्रसाद वगैरे आणि त्यांच्याकडे नाही का अ, वल एक पोथी पण होती.
बरं.
दोन पोथीचे पुस्तकं होते परातीत ठेवलेले त्यांनी. मग त्या बायका तिथे बसल्या, ते गुरुजी काहीतरी सांगत होते त्यांना आणि मी काय केलं तेरावा, चौदावा, अठरावा अध्यायचं जे पुस्तक असतं ना आपलं गुरुचरित्राचं ते माझ्यासोबतच होतं आणि मी प्रत्येक ठिकाणी ते अध्याय वाचले ताई.
अच्छा. हं, हं. हो, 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 हो.
हं. हं, हां, प्रत्येक ठिकाणी वाचले.
अरे वाह!
कुठल्याच स्थानावर असं नाही. मला जर नाही वाचायला मिळालं तर मिस्टर वाचत होते आणि मी घरातून महाराजांना काय म्हटलं, म्हटलं, "स्वामी माझ्या मिस्टरांना ना हो म्हटलं माझी अशी इच्छा आहे, की माझ्या मिस्टरांनी नाही का अ, गुरुचरित्राचं पारायण करावं कुठेतरी एखाद्या ठिकाणी हां."
वाह! हां, हां, हां.
आणि ते पिठापूरला पण करून घेतलं महाराजांनी. काय झालं तिथे नंबर लागले बरं का, ते भस्म देतात आणि ते चंदन देतात ना असं महाराजांचं पिठापूरला.
हो, हो.
अ, तर मी हां, मग हां, मग मिस्टरांना म्हटलं, "अहो म्हटलं तुम्ही अ, घेऊन येता का ते बॉटल घेऊन?"
फार अ, मस्त असतं ते. हां.
म्हणे, "बाबा मी थकलोय, माझी काही इच्छा नाही, तू जा म्हणे."
हं.
म्हटलं, "अहो मग मला हे वाचायचंय." म्हणे, "आण ना मी वाचतो."
<chuckles> वाह!
<chuckles> म्हणजे महाराजांनी माझी पिठापूरला इच्छा पूर्ण करून घेतली हां.
पूर्ण केली. हो.
ते हां. तिथून निघालो क- लगेच अ, अ, याला तसंच झालं कुरवपूरला. म्हटलं, "स्वामी मला अभिषेक करायला पाय मिळायला पाहिजे होता हो," म्हटलं.
हं.
मग त्या बायका बसलेल्या होत्या.
हं.
मग मी दर्शन घेतलं. मग मी नाही का तिथे अ, अध्याय वाचणार होती गुरुचरित्राचे ते तिघं. मग अ, लगेच त्या बायकांना काहीतरी तांदूळ वगैरे घेऊन आणि काहीतरी ते थोडंसं अ, अध्यायासारखंच त्यांनी वाचलं.
हां.
मग मी लगेच आमच्या ड्रायव्हरला म्हटली, की तिथे धोतर म्हणजे सोवळं घालावं लागतं नाही का.
हं, हं.
मग अ, मग मिस्टरांचं सोवळं काढून झालं.
हो, हो.
मग त्यांना मंदिरात परत प्रवेश नाही. मग ते आमचे ड्रायव्हर होते त्यांना त्यांचं सोवळं घातलेलं होतं.
बरोबर.
त्यांनी लेट अ, म्हणजे नाही का आमच्या कपड्यांवर लक्ष ठेवण्यासाठी ते उभे होते.
हां, हां. बरं.
हां, मिस्टरांच्या. तर मग ते बोलले, की "वहिनी काही सांगताय का?" म्हटलं, "अहो तुमच्या भाऊंना सांगा, की एवढे तिघं अध्याय वाचा आणि माळ जपा म्हणून महाराजांच्या तीन माळी हां." मग त्यांच्याकडे मी देऊन दिलं.
हां, हां, हां.
मग अ, लगेच ते गुरुजी काय बोलले, की म्हणे, "ताई तुम्ही अभिषेक करताय का?"
हं.
म्हटलं, "स हो मला करायचंय. काही पावती फाडावी लागते का?" म्हटलं. तर म्हणे, "हो, हो."
<chuckles>
म्हणे, "पावती फाडावी लागते." मग मी आमच्या ड्रायव्हरला बोलली, की "दादा तुम्ही पावती फाडून आणा." त्या गुरुजींना बोलली, "तोपर्यंत तुम्ही मला द्या म्हटलं तीर्थ."
हं.
माझ्या हातावर तांदूळ घेतले होते, तीर्थ दिलं त्यांनी बरं का. ते संकल्प पूर्ण करून घेतला त्यांनी जसं आमच्याकडून.
अरे वाह! हो.
हां, हां, हां. आणि ते झालं तिथून लगेच उठलो आणि मग त्या गुरुजींनी ते अ, कुरवपूरचं ते दत्तांचं आहे ना ते पाऊल नाही का, ते पूर्ण धुतलं त्यांनी, पंचामृत वगैरे टाकून धुतलं.
हो, हो, हो.
तो अभिषेक जवळ-जवळ दीड तास चालला ताई. हां.
बापरे!
हो आणि दीड तास मला त्या तिथे उभं राहायला मिळालं ताई. अंतर फक्त नाही का पाच पावलांचं अंतर असेल.
वाह!
हो, पूर्ण अभिषेक पाहायला मिळाला.
हं, हं.
म्हणजे नाही का माझ्या मनातली इच्छाच पूर्ण झाली ताई. म्हणजे अभिषेक ते करतात हो, अभिषेक ते करतात आणि आपल्याला बघायला मिळतं नाही का.
किती कमाल, किती कमाल. हं, हं, हं.
आणि हात जोडून उभं राहायला लावता. मग नंतर त्यांनी आरती वगैरे घेतली, अ, घोराष्टक स्तोत्र वगैरे घेतलं. सर्व इतकं सुंदर मिळालं ताई. मला नाही का रडायलाच आलं, की म्हटलं स्वामी माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली हां म्हटलं तुम्ही म्हटलं.
वाह! <chuckles> आई गं.
मला खूप आनंद झाला म्हटलं.
वाह! किती छान.
मग नाही का ताई शेवटी आम्ही या तुळजापूरचं दर्शन घेतलं आणि घराकडे निघालो.
<chuckles> हां, हां.
येताना नाही का तुळजापूरचं साडेनऊला दर्शन घेतलं आणि मग मिस्टरांना काय बोलली, की म्हटलं अहो ते भाऊ नाही का झोपले नाही म्हटलं, दुपारी आपण त्यांना झोपायला लावलं ते झोपले नाही म्हटलं. तर एक काम करा मला नाही का त्या त्यांचा चेहरा काही वेगळाच दिसतोय तर तुम्ही गाडी चालवा म्हटलं.
हं. हं, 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 हं.
मिस्टर म्हटले, "अगं मी खूप थकलोय" म्हणे, "नको म्हणे तो बोललाय की मी चालवेल व्यवस्थित." तर म्हटलं बरं ठीक आहे.
हं.
मग ताई अ, गाडीत अ, झोपलो नाही जेवण केलं स येरमाळ्याजवळ त्यांनी जेवणं केले बरं का ताई.
हां, हां.
आणि मला काही भूक नव्हती आणि मग अ, मी प्रत्येक ठिकाणी नाही का स्वामींना घरी जशी नैवेद्य देते ना, मग हॉटेलमध्ये गेली का मी स्वामींना माझ्या मांडीवर बसवायची.
हं. हां, हां.
मी म्हणायची, "स्वामी जागा चांगली का नाही माहीत नाही बरं का.
हं.
स्वामी हॉटेल कोणती घ्यायची माहीत नाही बरं का. स्वामी तुम्हाला जेवण चांगलं मिळेल का नाही माहीत नाही बरं का.
बापरे!
तुम्हालाच निवडावं लागेल."
हं.
मग स्वामी बरोबर व्हेजवालीच हॉटेल निवडत होते आणि प्रत्येक ठिकाणी ते लोकं कोणी लिंगायत भेटायचे, कोणी ब्राह्मण भेटायचे हां आणि कोणी स्वामी सेवेकरी भेटायचे ताई.
आई गं. वाह! <chuckles> वाह, वाह, वाह!
मी खरंच सांगते तुम्हाला हो, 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 हो.
केवढा छान अनुभव आहे ताई हा तुमचा.
म्हणजे नाही का कोणत्या हॉटेलला जायचं हे सुद्धा स्वामी निवडायचे.
बघा, किती सुंदर.
हो आणि मग ताई हो, मग नाही का अ, येरमाळ्याजवळ नाही का आम्हाला काही हॉटेल मिळत नव्हती. मग म्हटलं स्वामी अ, नॉन-व्हेज आणि व्हेज एकत्र असेल ते भांडे मिक्स होतात नाही का.
हं.
मग मी म्हटली, की मला नाही जेवायचं हं.
बरोबर.
मला माझ्या स्वामींना पण नाही जेवायचं, मला पण नाही जेवायचं.
हं.
तुम्ही जेवा, तुम्हाला जेवायचं हां.
आई गं.
मग मिस्टर हां, मग मिस्टर आणि हे जेवायला गेले.
बापरे!
मग जिथे-जिथे असं झालं ना ताई, तिथे महाराज मला डायरेक्ट जेवण नाही करू द्यायचे.
हं.
मग मी एवढ्या सात दिवसामध्ये तीन दिवस तर उपाशीच होती रात्रीची.
बापरे!
हो, हो. मग स्वामी आणि मी काय करायची फळ खाऊन घ्यायचो एखादा आम्ही. हां, हां.
वाह, वाह, वाह!
आणि एका ठिकाणी फळ नाही मिळालं तर रस्त्याने ऊस दिसले. महाराजांनी मला सांगितलं ऊस माग.
हं, बघा. <laughs>
<laughs> ऊस मागितला. मग मी सोलून दिला महाराजांना.
हं.
महाराजांजवळ ते पाच घास ठेवते ना मी रोजचे, मग तसे ऊसाचे पाच घास सोलून ठेवले.
हो, हो. वाह!
महाराजांनी खाल्ले. ताई त्या ऊसा ऊस गरम होता, पण महाराजांना मी त्या चिवट्या टाकून ठेवल्या ना, त्या काप अशा सोलून महाराजांपुढे इतक्या बर्फासारख्या गार होत्या ताई त्या.
हं. हो, हो. हां.
कमाल आहे हो.
हो, एकदम गार. मी म्हणायची हां, माझा ऊस गरम लागतोय महाराजांचा, मी खाते, प्रसाद त्यांचा घेते ना मी.
बाप
तर अ, आणि मी महाराजांना हां, आणि एकदम गार बर्फासारखा.
हां. तो कसं काय गार? <chuckles>
मी म्हणते, "असं काय लागतंय मला एवढा गार?"
हं.
मी मिस्टरांना म्हणते, "ओ खाता का तुम्ही?" "नको बाई," म्हणे, "माझा दातांचा प्रॉब्लेम आहे." अहो माझ्या महाराजांचा प्रसाद कोणाच्या नशिबात नाही, घेऊन तर बघा किती गार आहे. यांनी जिभेला हात लावला, "अरे खरंच गार आहे" म्हणे.
<chuckles>
म्हटलं मग माझे महाराज आहेत म्हटलं शेवटी ते नाही का.
हं.
<chuckles> हां.
<laughs>
आणि मग ते अ, खाल्ला वगैरे आम्ही ऊस वगैरे खाल्ला. म्हणजे जिथे जेवण नाही तिथे मला महाराजांनी अ, हो सोय केली ऊसाची नाही का.
सोय केलीच काहीतरी.
हं.
हं.
मग ताई शेवटच्या दिवशी आम्ही येताना तुळजापूरचं दर्शन घेतलं आणि त्या अ, येरमाळ्याजवळ यांनी जेवण केले आणि मग नाही का गाडीत बसलो. मग हे मला काय म्हणे, "तू झोप."
हं.
मी काय आणि जेव्हा आम्ही झोपायचो ना ताई, तर स्वामी ड्रायव्हर जवळ बसायचे नाही का त्या पुढच्या सीटावर.
अरे वाह!
हो, पुढच्या सीटावर बसायचे हां.
हां.
आणि मी कशी म्हणायची, "स्वामी अ, तुम्ही व्यवस्थित बसा बरं का."
हं, हं. हं.
हां. आणि नाही का मला असं वाटायचं स्वामी नाही का वय झालंय महाराजांचं नाही का, मग थंडी वाजेल माझ्या महाराजांना.
हां. बाई गं!
हं, म्हणजे एवढा विचार यायचा मला गाडीत नाही का. आणि मग अ, मी महाराजांना अशी मस्त पॅक पांघरून-बिंगरून मस्त असे नॅपकिन दोन घेतलेले होते मस्त छान हां.
हां, हां, हां. हां.
महाराजांना ऊब लागेल म्हणजे तिथं असं. मग मी म्हणायची, "ओ का दादा अ, स्वामींकडे बघा बरं का तुम्ही, गाडी हळू चालवा बरं का, धक्के वगैरे नका लागू देऊ," असं नाही का.
हो, हो, हो. हां.
म्हणजे माझे महाराज पडतील बुवा असं नाही का.
हां, हां, हां. बाई गं!
मग हां, मग मी ना पुढच्या सीटावर बसायची.
<chuckles>
ड्रायव्हर पण अधून-मधून महाराजांकडे बघत राहायचा नाही का.
हो का?
आणि <chuckles> हां. आणि मग अ, मग नाही का यायच्या वेळेस काय झालं ताई, मी महाराजांना ना माझ्याजवळ बसवलेलं होतं. मिस्टर काय बोलले, की म्हणे "मला झोपायचंय, तू पण झोप."
हं.
मी म्हटली, "अहो मला झोप नाही येत चालू गाडीत रात्रीची, तुम्हाला माहिती आहे ना म्हटलं मी दिवसा झोपते." म्हणे, "नाही झोप" म्हणे.
हं.
मग म्हटलं हे काय सारखे-सारखे बोलताय, मग आपल्याला काही चांगलं वाटत नाही. म्हटलं एक काम करा, उंच पोर आहेत मिस्टर, मग त्यांना म्हटलं तुम्ही मधल्या सीटावर झोपा, मी मागे जाते. नाही, नाही म्हणे झोप, काही हरकत नाही. त्यांनी मला सीट पाडून दिलं, तू पण झोप, मी पण झोपतो म्हणे, सीट पाडून दिलं त्यांनी. मग अ, मला ना मान दुखायची माझी, ती सीट पाडलं ना, वाकून अशी झोपायची सवय नाही.
हां, हां, हां.
मग मी म्हटली की नको, मी नाही का त्यांचा डोळा लागला आणि मी उठून मागच्या सीटावर चालली गेली ताई.
बरोबर. हां, हां, हां.
मग मिस्टरांना जाग आली असेल, त्यांना वाटलं ही गेली जणू. मग अ, मी माझ्या स्वामींना पण मागे घेऊन आली आणि मग मिस्टर झोपले सरळ आणि मी पण झोपली.
हं. <chuckles> हं.
ताई मी झोपली, महाराजांना माझ्या डोक्याच्या बाजूला ठेवलं बरं का.
हां.
आणि आणि ताई मला कसा दृष्टांत पडला, स्वप्न कसं पडलं, की आमची गाडी ठोकली.
अरे, अरे, अरे!
हो, ॲक्सिडेंट झाला आमच्या गाडीचा आणि गाडी भोवऱ्यासारखी गोल-गोल फिरायला लागली डायरेक्ट.
बापरे!
आणि आणि मी आय-सी-यूमध्ये डायरेक्ट आय-सी-यूमध्ये हां.
अय्या!
आणि मी कशी म्हणते, "माझे स्वामी कुठे आहेत? माझे स्वामी कुठे आहेत? माझे स्वामी द्या. माझे स्वामी कुठे आहेत?
बाई गं!
माझे स्वामी कुठे आहेत?" आणि मला लगेच जाग आली ताई.
बाई गं!
आली तर बघते तर माझे स्वामी माझ्याजवळ आहेत.
<unintelligible>
मग मी लगेच पुढे बघते तर ड्रायव्हर खरंच गाडी नीट चालवत नव्हता ताई.
अय्या! बापरे!
डायरेक्ट ड्रायव्हर गाडी चालवत नव्हता आणि मिस्टर गाढ झोपलेले. आणि मग नाही का मी म्हणते, स्वामी तुम्ही मला असं स्वप्न काय पाडलं हो, आणि आपल्याबद्दलच आपण कसं काय वाईट बोलायचं, वाईट चितायचं नाही का.
हां. बरोबर.
आणि मला तर असं काय गाणं दृष्टांत दिला बुवा महाराजांनी. आणि मग मी लगेच नाही का मिस्टरांना उठवेल, पण मग ते खूप झोपलेले होते गाढ.
हां.
मग म्हटलं स्वामी असं काही नका हो पाडू म्हटलं नाही का, मला भीती वाटायला लागली म्हटलं स्वामी तो ड्रायव्हर खरंच नीट गाडी चालवत नाही.
आई.
ताई लगेच पुढे पेट्रोल पंप आला, पंचवीसशे रुपयाचं त्यांनी पेट्रोल डिझेल घेतलं आणि मिस्टरांना उठवलं.
हं.
त्यांना इतकी गाढ गाढ झोप लागलेली ना, काळ झोप म्हणतो आपण त्यांना.
हो, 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 हो.
आणि मग मिस्टरांना उठवलं, ते उठता उठत नव्हते, बळजबरी त्यांना हलवून हलवून उठवलं. त्यांनी पंचवीसशे रुपयाचं फोन पे केलं आणि परत झोपले ताई. ताई मी तुम्हाला सांगते, आम्ही फक्त तीन किलोमीटर गेलो असेल ताई, फक्त तीन किलोमीटर.
हां, हां.
हा.
हां, हां.
आणि तो आणि मी ते मला डोळ्यासमोर आलं ना की आमचा ऍक्सिडेंट होणार आहे, म्हणून मी त्या ड्रायव्हरकडेच पाहत राहिली आणि पुढच्या रस्त्याकडेच पाहत राहिली.
हं.
तो तो ड्रायव्हर नाही का असा नागमोडी गाडी चालवत होता.
हां.
मग ताई मला तेवढ्या मिनिटात अशी बुद्धी सुचायला पाहिजे ना की मिस्टरांना उठवायला पाहिजे.
बाई गं!
तर मग मी ते जेव्हा मला स्वप्न पडलं ना त्यावेळेस तो ड्रायव्हर नीट गाडी चालवत नव्हता, म्हणून मी काय बोलली, दादा तुम्हाला झोप लागते, तुम्ही गाडी साईडला लावा आणि झोपून घ्या, आपण दोन तास लेट होऊ पण नाही का निवांत जाऊ, टेन्शन हा तुम्ही नाही का दादा हे नका करू म्हटलं, जास्त घाई नका करू, तुम्हाला झोप लागते, तुम्ही झोपून घ्या.
हो, हो. हं. बरोबर आहे.
नाही म्हणे वहिनी मला झोप नाही लागत आहे म्हणे, मी व्यवस्थित आहे, काही नाही म्हणे, टेन्शन नका घेऊ म्हणे, मला झोप आली तुम्ही झोपेल म्हणे.
हं.
ताई त्या माणसाने डिझेल टाकलं आणि पुढे तीन किलोमीटर नाही गेलो, तो माणूस परत नागमोडी गाडी चालवायला लागला.
बाई गं! हं.
मी म्हणते की स्वामी, मग मी माझ्या मिस्टरांना बोलायचं ना, मी मिस्टरांना नाही म्हणत, स्वामींशीच बोलते मी डायरेक्ट. स्वामी बघा ना हो, तो माणूस कसा गाडी चालवतोय, स्वामी गाडी ठोकून देतील ते, स्वामी ब्रेक मारा, स्वामी तुम्ही ब्रेक मारा.
हां, हां. अय्या!
ताई मी ओरडते, त्या माणसाला पण ऐकू जात नाही, ड्रायव्हरला, मिस्टर तर डायरेक्ट गार झोपेत, काळ झोप त्यांना डायरेक्ट.
अय्या!
आणि मी हा ओरडते, स्वामी ब्रेक मारा ना, स्वामी आपली गाडी ठोकली जाईल ना, स्वामी स्वामी म्हणते.
हं.
तिसऱ्या याच्यामध्ये ब्रेक मारा म्हटल्याबरोबर स्वामींनी ब्रेक मारला आणि ट्रकला ठोकली.
बापरे!
हो, ट्रकला ठोकली ताई. तर जी ड्रायव्हर किन्नर साईड असते ना ती ठोकली. मी तुम्हाला फोटो टाकलेला आहे ताई. हा हा तर ती ठोकली गेली डायरेक्ट.
हं, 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 हं.
ठोकली ना ताई, मिस्टर धबाडकन डायरेक्ट नाही का त्या याच्यावरून डायरेक्ट खाली पडले, सीटच्या खाली.
बापरे! बापरे!
हो, मिस्टर पडले. आणि मी कसं एखादा डोळ्याने पिक्चर कसा चालू असतो टीव्हीवर, हा हा मी तसं बघत राहिली.
हां, तसं बघत राहिले.
आणि ड्रायव्हरला काही सुचलं नाही जेव्हा ठोकली गेली तेव्हा.
हो.
आणि मग मी म्हणते स्वामी अं, बापरे, माझ्या स्वामींनी वाचवलं. हा.
बापरे!
आणि मी उठून बघते तर मिस्टरांना खाली पडलेले, आहो आहो उठा उठा, आणि त्या भाऊंनी गाडी ठोकली, भाऊंनी गाडी ठोकली.
हां.
मिस्टरांना कुठे ऐकू येतं ताई. मी सात आठ हो ताई पडले तरी त्यांना जाग नाही.
पडले तरी नाही ऐकू आलं?
सात ते आठ वेळा झालं ताई, मी त्यांना आवाज दिला सात ते आठ वेळा, तेव्हा ते उठले.
बापरे!
म्हणे काय काय म्हणे, म्हटलं गाडी ठोकली आपली. मग ते उठले, त्यांनी बघितलं ताई, तर गाडीचा नाही का पुढच्या साईडचा असा तुम्हाला फोटो टाकलाय, चेचरासारखा झाला जसे हा वायरी वगैरे असे दिसत होते.
हं. हां. हो. बापरे!
हो, हो.
ताई पण काय स्वामी कृपा सांगते मी तुम्हाला, की त्या गाडीचा लाईटही फुटला नाही बरं का.
हं. हां, हां.
अ, गाडीचं ते पत्रा कापला गेला भरपूर प्रमाणात, पण लाईट जसाचा तसा आणि आम्हाला तेवढ्या रात्री फिटरची पण गरज आली नाही.
हां. बघा. बघा.
सुखरूप अडीचशे तीनशे किलोमीटर आम्ही आमच्या गावी पोहोचलो. हां.
बापरे!
आणि मग मी ते मिस्टर बाहेर उतरले गाडीच्या आणि मी माझ्या महाराजांना बघते, माझे स्वामी कुठे गेले? मी म्हणते, "अरे बापरे!
हां.
स्वामी तर माझ्या सीटवर." म्हणजे ताई सात दिवस प्रवास केला. स्वामींची मूर्ती जागेवरून काणी सुद्धा होत नव्हती.
बघा.
हां. आणि जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा स्वामी माझ्या मिस्टर ज्या साइडला पडले ना, त्या साइडला ते स्वामी पडलेले तिथे.
बापरे!
आणि मी हां, लेकरासारखं महाराजांना उचलते.
बापरे!
म्हटलं, "स्वामी आई तुम्हाला लागलं का हो? स्वामी असं कसं झालं हो आपल्याबरोबर?
बापरे! अंगावर शहारे येतायेत.
आपण एवढी सुंदर हां, आपण एवढी सुंदर परिक्रमा केली." म्हटलं, "स्वामी आई मी एवढी खुश होती हो, पण असं कसं काय झालं?" म्हटलं, "तुम्ही ब्रह्मांड नायक सोबत असताना." म्हटलं, "स्वामी मला खूप कसं तरी होतं."
बापरे!
म्हटलं. पण नंतर लगेच माझं मन काय म्हणतं, स्वामींना काय बोलते तू, की स्वामींनी तुला आय-सी-यू तू आय-सी-यूमध्ये स्वप्न पाहिलं ना?
हां.
हं.
हां.
पण तू आज आहे का आय-सी-यूमध्ये? तुझा नवरा की ड्रायव्हर आहे का आय-सी-यूमध्ये?
कोणीच नाही. बरोबर.
हां. आणि फक्त गाडीवर गेलं नाही का, तुझं विघ्न गाडीवर गेलं.
हो.
मग अ, मी अजून परत म्हटली, "स्वामी जाऊ द्या हो."
बरं.
मग नाही का मला थोडंसं वाईट वाटलं, की तुम्ही सोबत असताना पण अशी घटना घडायला नाही पाहिजे, पण ती झाली बुवा.
हां.
उद्या लोकं काय म्हणतील, की हे परिक्रमेला गेले आणि ॲक्सिडेंट झाला नाही का. माझ्या स्वामींना कोणी दोष नको द्यायला नाही का.
हां, हां. बरोबर.
हां. आणि मग मलाच कसं तरी झालं. म्हटलं, "स्वामी जाऊ द्या हो, तुम्ही एवढं म्हणजे नाही का मला तुम्ही सोबत होते म्हणून मी आय-सी-यूत नाहीये."
हां, बरोबर आहे.
हां, मग मला एवढं कसं तरी झालं ताई आणि मग मी माझ्या स्वामींचं नाही का मग परत अ, असं थोडंसं त्यांची बॉडी वगैरे असं नाही का आपण एखाद्याचं कसं हात-पाय दुखतात आपण दाबून देतो, तसं मी नाही का हां, तसं गाडीत दाबायची महाराजांची कारण वय झालंय आपल्या मा स्वामींचं आणि नाही का त्यांना थकवा आला असेल, प्रवासात दमून जातात.
अगदी ब हं, हं. हो, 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 हो. आई गं! आई गं!
मग मला नाही का स्वामींना अशी रोज मी मॉलिश करायची स्वामींची नाही का प्रवासामध्ये पण हां.
बापरे!
आणि मग नाही का म्हटलं, "बाई माझ्या स्वामींना कुठे लागलं हो?" मग मी यांना म्हटलं, "लाईट चालू करा, महाराजांना लागलं का काय?" हां.
हं, हां.
मग अ, तर काही स्वामींना लागलेलं नव्हतं. पण मग तरी पण ते मन मानतच नव्हतं, की स्वामी आईंना लागलं असेल, एवढ्या जोरात पडले नाही का स्वामी.
अरे वाह! हं.
मग अ, मग मी परत त्यांना किती वेळ असं लेकराला कसं कुरवळून ठेवतात, तसं किती वेळ कुरवळून ठेवलं माझ्या स्वामींना.
हो, हो, हो. आई गं!
म्हटलं, "स्वामी आज तुम्ही होते म्हणून एवढं हे झालं नाही का, नाहीतर आज कोणता दिवस उगला असता."
हं. बरोबर.
आणि ताई विशेष म्हणजे स्वामींनी ब्रेक मारला तो.
काय म्हणतात ते याने नाही, ड्रायव्हरने नाही?
स्वामींनी ब्रेक मारला. अ, ड्रायव्हरने ब्रेकच नाही मारला.
बापरे!
त्याला उमजतच नव्हतं ना ताई.
आई गो!
काहीच उमजत नव्हतं. स्वामींनी ब्रेक मारला ताई. स्वामींनी ब्रेक मारला म्हणून गाडी हे झाली नाही, तर डायरेक्ट गाडी माहिती का पूर्ण चेचरा झाला असता ताई.
बापरे!
काय झालं असतं माहीत पण नाही आमचं हो.
मग ट्रकला लागणं म्हणजे साधी गोष्ट नाही ना ते.
हो, ताई स्वामींनी ब्रेक मारला डायरेक्ट. कारण त्या माणसाला ज्या माणसाला रस्ता सुचत नव्हता त्याला काय ब्रेक मारणं सुचत होतं?
हां. काय सुचेल? बरोबर.
हां, त्या माणसाला रस्ता कळत नव्हता. आपण गाडी ठोकतोय हे दिसत नव्हतं, तर त्याला ब्रेक काय दिसणार आहे ताई?
अगदी, अगदी.
हां, माझ्या ब्रह्मांड नायकांनी, माझ्या बापाने ब्रेक मारला ताई तो.
बापरे!
हो. आणि आम्हाला तेवढ्या मोठ्या विघ्नामधून वाचवलं रस्त्याने.
मुलं पण होते ताई बरोबर?
नाही, नाही, नाही. मुलगी माझी विदेशात आहे ताई आणि हो, मुलगा पुण्याला असतो.
हं. अच्छा.
हं.
अच्छा, तुम्हीच दोघं.
हां, हां. हां. तर अ, शिक्षण करताय दोघं. हं, हां.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मग ताई अ, एवढं म्हणजे मला तर हे झालं, की मी म्हटलं गेल्या-गेल्या नाही का मी आधी ताईंना हा व्हिडिओ हे शेअर करेल माझा अनुभव.
बरोबर आहे.
हां आणि नाही का साहजिक थोडं मनात विचार येतोच, की ब्रह्मांड नायक आणि आपण परिक्रमेला गेलो आणि हे घडलंच का?
शेअर केलाच पाहिजे हो ताई. नाही, नाही. तर त्यांनी स्वप्न काय दाखवलं ताई आणि तुम्ही होतात कुठे?
हं. अ की आय-सी-यूमध्ये. हो, हो.
हां.
हो, हो.
आणि कोणाला चार आण्याच्या म्हणजे एवढंस खरचटलं पण नाही ना एखाद्याला पण.
मग माझं मन लगेच मला बोलतं ना. हो. नाही.
हं.
नाही, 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 नाही.
मग?
आणि पिठापूरला नाही का ताई आम्ही रात्रभर प्रवास केला ना, तर पिठापूरला दुपारी झोपलो बरं का ताई. मला नाही का अ, स्वामी कधीच स्वप्नात असे दृष्टांत देत नाही.
अच्छा.
स्वामी असे डायरेक्ट अ, माझ्या सोबत असं म्हणजे नाही का डायरेक्ट हे करतात. मला आजपर्यंत कधी महाराज स्वप्नात नाही आले ताई मला नाही का.
हो ना.
अनुभव महाराजांचे म- पूर्ण आहेत, असे भरपूर आहेत. पण असं मला स्वप्नात येऊन कधी दृष्टांत नाही दिला.
हं.
डायरेक्ट माझं स्वामी असं डायरेक्ट काम करतात ताई. हं.
बघा, किती छान ताई.
हो, हो. हां.
खूप <unintelligible>
तर अ, मी आता नाही का भगत ताईंकडनं हे केलं ना, सेवा घेतली. अजून तर मला त्याचा काही अनुभव नाही आला त्या याचा. मी सेवा चालू आहे.
येईल ना.
हो, सेवा चालू आहे माझी भगत ताईंकडनं घेतली.
नाही सेवा करा.
हो. तर ताई हां, तर मग भगत ताईंनी मला काय सांगितलं, गोराष्टक स्तोत्र वगैरे वाचायला लावलंय त्यांनी मला आणि तारक मंत्र वगैरे सांगितला त्यांनी, असे दोन चार सेवा दिल्या आहेत मला.
येणारच तुम्हाला ते अनुभव येणारच ते. हां.
तर मग मी काय म्हटली, मग त्या दिवसापासून नाही का रोज श्री स्वामी समर्थ म्हणते ना ताई, उठता, बसता, झोपताना हां.
हां. हां, हां, हां.
तर मग आता त्या दिवसापासून नाही का दत्तांचं पण नाव यायला लागलं माझ्या तोंडात नाही का.
बघा. हां, हां.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. आणि मी क- कुलस्वामिनीला कधीच अशी म्हणायची नाही.
बरं.
हं, मग आता मला त्या ताईंनी असं सांगितलं ना, की आधी कुलस्वामिनीला मान द्यायचा, दत्तांना मान द्यायचा नाही का, श्री स्वामी समर्थांचं पण नाव घ्यायचं.
हं.
मग आता मला ती सवय झाली.
बरं.
मग पिठापूरला गेलो ताई, मग मला पिठापूरला नाही का अ, दत्त म्हणजे नाही का नृसिंहवाडीचे ते कसे आपले तीन अ, म्हणजे नाही का दत्तांचे तीन रूप नाहीत का?
हां. हं.
अ, हां, अ, काय म्हणतो आपण एक दत्तांच्या त्रिमुखी दत्त असतात आणि एक असं पदर घेऊन अ, नृसिंहवाडीला ते कसे आपले हे अ, काय म्हणतो याला अ, नृसिंहवाडीलाच आलं अ, हां, श्रीपाद श्रीवल्लभ.
हो, हो. हां. श्री अ, श्रीपाद श्रीपद अ, वल्लभ.
हां, हां.
हं.
अशा तीन मूर्त्या दिसल्या ताई स्वप्नात आणि नाही का केस कापलेले दिसले ताई मला.
हां. अगो बाई!
हां, असे बेडवर केस कापले. त्या दिवशी अमावस्या होती ताई. हां, हां.
ओह!
पिठापूरला ज्या दिवशी होतो त्या दिवशी. असे केस कापलेले होते बेडवर आणि अ, तीन अ, मूर्त्या दिसल्या मला फक्त बस.
हां. हं.
त्याच्यानंतर मला काही असं डायरेक्ट देवाचा कधी असं दृष्टांत नाही झाला बरं का ताई. मला कानबाई मातेचा भरपूर वेळा झाला.
हां, हां, हां.
कानबाई माता माझ्या स्वप्नात आली ताई. मी जे घर घेतलंय ते पण कानबाई मातेचंच आहे. बरं का.
ओह!
हो, हो, हो.
अरे वाह!
हां, हो. तर मग मला कानबाई मातेचे स्वप्न पडायचे, पण मला दत्त किंवा स्वामी यांनी आजपर्यंत कधी असं अ, स्वप्नांत दृष्टांत किंवा असं दिलं नाही बरं का.
कधीच नाही.
पण त्या दिवशी पिठापूरला झालं ताई आणि त्याच्यानंतर हे ॲक्सिडेंटचं झालं ताई आता.
हां. हां.